नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील वारंगी फाटा या ठिकाणी आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता समोरासमोर दोन दुचाकीची धडक. या घटनेमध्ये दोन्ही दुचाकी स्वार जागीच ठार. हा अपघात समृद्धी महामार्गावर घडला. मयत व्यक्तीचे नाव मृतक दीपक रमेश कदम, वय वर्ष बत्तीस असून ते कोंढाळा महाली, जिल्हा वाशिम येथील रहिवासी होते. ते समृद्धी महामार्गावर आपल्या ड्युटीवरून घरी जात असताना ही घटना घडली. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी व पाच वर्षाची मुलगी आहे. त्यांच्या दुचाकी गाडीचा क्रमांक एम एच सदोतीस एच सदुसष्ट चौऱ्याण्णव असा आहे व दुसऱ्या अपघातग्रस्त दुचाकी स्वार यांचा व मृतक यांचा तपास मालेगाव पोलीस प्रशासन करीत आहेत. दोन्ही मृत बॉडींना वाशिम जिल्हा रुग्णालय रवाना करण्यात आले आहे.
बरं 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 बरं. आणि हे बरं बरं हे मयताचं काही नाव वगैरे माहिती आहे का? काय नाव आहे मयताचं? हां, निपक दीपक कदम. अं, हे अंदाजे काय वय असेल यांचं? पस्तीस. आणि ही घटना कुठे घडली? वारंगी फाटा म्हणजे मालेगाव रोडवरती. अंदाजे हे किती वाजताची घटना असेल? धन्यवाद, thank you.
घडलेली हे.
किती स्पीड असेल?
नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव प्रफुल्ल सुरेश कदम.
आणि तुम्ही मयताचे कोण आहात?
मी मैतो चुलत भाऊ हो.
भाऊ. बरं, मयताचं नाव सांगा.
भाऊ भाऊ हो. माझे भाऊ म्हणजे दीपक रमेश कदम.
त्यांचं वय किती होतं?
त्यांचं वय बत्तीस वर्ष.
सध्या तुम्ही कुठं आहात?
सध्या मी सध्या वाशिमला आहो.
बरं, ही घटना किती वाजता घडली आणि कुठं घडली?
ही ही सकाळी घटना सात वाजता मालेगावला घडलेली आहे, वारंगी फाट्याजवळ.
वारंगी. बरं, आणि त्यांच्या पश्चात कोण आहे?
त्यांच्या पंचायत त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी आहे, छो- छोटी मुलगी आहे.
समृद्धी हायवेवर कार्यरत होते. आणि हे कुठं कार्यरत होतं हे?
हे जे आपलं स- समृद्धी हायवे आहे ना, तिथं कार्यरत होते टो- टो- टोलवर.
समृद्धी हायवे.
सुर महाराष्ट्र सुरक्षा दल.
मा त्यांच्या मुलीचं वय पाच
त्यांच्या मुलीचं वय किती आहे?
पाच.
वर्ष.
आणि पश्चात पत्नी, आई, वडील, मुलगा?
त्यांच्यात पत्नी, आई, वडील, मुलगा आणि बाबा, त्यांची पत्नी, दोन भाऊ.
हो. आणि सध्या हे सध्या तुम्ही कुठं आहात?
सध्या आम्ही स- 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 सरकारी रुग्णालय वाशिम.
सरकारी हॉस्पिटलमध्ये.